नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या Bharti's recipe corner या चॅनलवरती. तर आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळे रेसिपीज बघत असतो, त्यामध्ये पारंपरिक रेसिपीज भरपूर असतात. त्यानंतर आज आपण एक दुर्मिळ असं जे फळ आहे त्याची रेसिपी बघणार आहोत, त्याच्यापासून एक पदार्थ बनवणार आहोत. तर ते म्हणजे कवठ. कवठ हे एक फळ आहे, त्याची आज आपण चटणी बनवणार आहोत, छान कवठाची चटणी. त्याला इंग्लिशमध्ये wood apple असं सुद्धा म्हटलं जातं. तर शक्यतो ते जंगली फ्रूट आहे, असते गावाच्या बाहेर बऱ्यापैकी झाडं असतात त्याचे, परंतु तो जंगली फ्रूट मानलं जातं. तर त्याची आज आपण छान चटणी बनवणार आहोत. जर तुम्ही सर्च केलं तर बघू शकता, हे जे कवठ आहे याचे आरोग्यासाठी खूप फायदे आहे. तर खूप म्हणजे आरोग्यासाठी जे पोषक तत्व असतात ते ह्याच्यामध्ये याने भरलेलं हे फ्रूट आहे. परंतु ते आपण बघतो पण कमी खाणं म्हणजे खातच नाही जास्त. तर बघा, अशा पद्धतीनं हे फळ असतं, कवठाचं फळ याला म्हणतात. याची कढीसुद्धा बऱ्याच ठिकाणी केली जाते. तर आपण सोपी रेसिपी याची बघणार आहोत, तर ते म्हणजे कवठाची चटणी. बघा, अशा पद्धतीने हे आहे. तर आता हे जे कवठ आहे हे पिकलेलं आहे, याचं सरबतसुद्धा छान होतं, सरबतसुद्धा केलं जातं उन्हाळ्यामध्ये. तर पिकलेलं जे कवठ आहे याची चटणी आणि सरबत होतं. बघा, कच्च्या याचे सुद्धा होतं छान, थोडंसं आंबट असं हे फळ लागतं आणि पिकल्यानंतर आंबट गोड असं छान लागतं. तर बघा, जर पिकलेलं असलं तर वजनाला हलकं हलकं असं हे फळ लागतं आणि जर कच्चं असेल तर जड लागतं. तर बघा, हे पिकलेलं फळ होतं, याच्यामध्ये असा गर निघालेला आहे छान. याच्यामध्ये भरपूर बिया असतात, त्याच्यामध्ये सुद्धा खूप पोषक तत्व असतात. बघू शकता, मी अशा पद्धतीने थोडंसं याला कट करून घेतलेलं आहे. असं सुद्धा खाण्यासाठी बरंच टेस्टी हे फ्रूट लागतं. खूप सोप्या पद्धतीने आपण याची चटणी बनवणार आहोत.
तर आता बघा, इथे मी एक कवठाचं फळ घेतलेलं आहे, त्यातील गर काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यात टाकलेले आहेत 4 ते 5 लाल मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि एक छोटी वाटी गूळ टाकलेला आहे. तुम्ही गूळ साखर दोन्हीही यूज करू शकता, गूळ किंवा साखर, पण गुळाने याला छान टेस्ट येते. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ चवीनुसार. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदम फाईन अशी पेस्ट नाही बनवायची आहे आपल्याला याची मिक्सरमध्ये, फक्त याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या फुटल्या जाव्या, क्रश व्हाव्या असं थोडंसं याला मिक्सरमध्ये चालू बंद मिक्सर करत त्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा, आपल्या निसर्गामध्ये भरपूर अशा वनस्पती, फळं, पालेभाज्या असतात ज्या आपल्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात, परंतु आपल्याला त्यांची माहितीच नसते. म्हणजे औषधी वनस्पती म्हणून सुद्धा बऱ्याच वनस्पती असतात. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला थोडंसं जाडसर असं काढून घ्यायचं आहे. एकीकडे कढईमध्ये बघू शकता, एक मोठा चम्मच मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि आपण मिक्सरमध्येच पूर्ण मसाले आपल्याला जे काही टाकायचे आहे ते टाकून घेतले होते, त्यामुळे तेलामध्ये डायरेक्टली मी हे जे कवठाचा गर आहे तो पूर्ण टाकून घेतलेला आहे आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला याला छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता बघा, ही जी चटणी आहे ही पोळीसोबत, भाकरीसोबत छान लागते किंवा जेवणासोबत सुद्धा तुम्ही भाजी पोळी, वरण भात जे काही आपण जेवण करतो त्यासोबत सुद्धा थोडी थोडी घेतली तरीसुद्धा खूप टेस्टी लागते. केचप, जाम, सॉस यापेक्षा सुद्धा खूप टेस्टी अशी लागते. ब्रेडला लावून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आंबट गोड चटपटीत अशी ही कवठाची चटणी आपली बनवून तयार आहे. बघा, मी याच्याच कवठाच्याच वरचं जे आवरण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भरून देणार आहे. बघू शकता, खूप टेस्टी अप्रतिम अशी ही चटणी बनलेली आहे. याला थोडं कोथिंबीरने गार्निशिंग करून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, जेणेकरून अशा दुर्मिळ जे आपले फळं आहेत, दुर्मिळ रेसिपीज आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचतील. Thank you.